सदलगा शहरातील कुंद कुंद प्रशालेत 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात NDRF team व स्थानिक प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमानं योग शिबिर भरवून संपन्न झाला आहे. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी आज कुंदकुंद प्राथमिक शाळा आणि उच्च प्राथमिक प्रशालेत 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन सदलगा शहरातील NDRF team व कुंदकुंद प्रशालेतील विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमानं योग शिबिर भरवून मोठ्या उत्साहात योग दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये योग गुरु श्री संजय केस्ते, NDRF टीमचे इन्स्पेक्टर श्री अरुणोदय द्विवेदी, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री JD Hullikopi, Shri SA Mudigoudar यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करून योग शिबिराला सुरुवात करण्यात आली. योग दिनाचं महत्त्व कथन करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष योग गुरु श्री संजय केस्ते यांनी मानवी जीवनामध्ये योगाचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व विशद केलंय. करो योग रहो निरोग, करो योग रहो निरोग योगासनाचं महत्त्व. योग दिनाचं महत्त्व कथन करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष योगगुरू श्री संजय केस्ते यांनी मानवी जीवनामध्ये योगाचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व विशद केलंय. करो योग रहो निरोग योगासनाचं महत्त्व कथन करताना म्हटलंय. आपले जीवन सुखी, आनंदी, निरोगी बनवण्यासाठी फक्त योगच एकमेव योग्य उपाय आहे, असं त्यांनी आवर्जून सांगितलंय आणि दैनंदिन जीवनात योगासनं प्रत्येकानं करावी व आपले जीवन सुखी करावं असं सांगितलंय. या योग दिनानिमित्त घेण्यात आलेल्या शिबिराप्रसंगी NDRFचे 25 जवान HC Rajshekhar, Yogesh Patil, CT Mallikarjun, Ranjit KR, J Paparao, पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, प्रशालेचे 1000 ते 1200 विद्यार्थी, इतर नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीमती RS प्रधाने, आभार प्रदर्शन व योग मार्गदर्शन श्रीमती MA Vandur यांनी केलं. या प्रसंगी सर्व शालेय सहकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. योग प्रात्यक्षिकानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.